मम्मी, तू मला चहा दे. गुरुदेवा चरण मी आलो तुझ्या. चहा दे.
चहा ठेवायला लागला.
ठेव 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 मला.
तिकडून उकळून घे.
हं?
उकळून घे.
उकळू का? ते खाली. गुरुदेवा, तुला प्यायचा का?
नाही घेणार मी, तुझ्या पुरताच ठेव.
हे कुठे?
खाली.
हे काय ती?
संशी सरक.
ए ए, तापे ए.
सरक सरक.
तुला काहीच वाटत नाही. मी म्हणलं होतं ना, आणि दूध एवढंच ठेवलं तरी.
खाली ठेव.
गाळलं नाही देणार बाई.
शुभ सकाळ ताई, शुभ सकाळ दादा, गुड मॉर्निंग. झाला का चहा पाणी नाश्ता गाळल्यावर?
हे काय म्हणे?
ये चहा घ्यायला. भाच्याचा चालू आहे चहा ठेवायचं काम.
मी परत गाळून घेईन.
अरे चहा गाळूनच जाणार आहे दादा, कशाला रोज?
केस ला राहते.
तुझ्या पुरताच ठेव, बस झालं.
त्यांना तुमच्या काही जनावर दूध बिध काय नाही देऊ.
चहा आज गेला नाही का? नाही, आज वालाच्या शेंगा खुडायच्या आहे ना, त्याच्यामुळे नाही गेला आज. आणि
सर तिकडे सर.
लेक्चरला जाणार आहे दुपारून 11 वाजता. ग्राउंड नाही केला आज त्यांनी. चहा पाणी झाला का मग मनोज दादा?
मामा, तुम्ही इकडे कधी येणार आहे हो?
मामाने शनिवार सांगेली.
मामा हो.
दाढी करायला हा का?
दाढी करायला बाहेर.
मी आलो आहे घरी. हो का? मग इकडे कधी येणार आहे? शनिवारी का? दादा विचारतोय मामा कधी येणार इकडं? शनिवारी. ते पण मी म्हटलं ना शनिवारी फोन केला होता.
माझा पण बर्थडे आहे फेब्रुवारी मध्ये.
माहिती मामाला तुझा पण. मामाचं कधी? मामाने काही सांगितलंच नाही मामाचा बर्थडे.
जाऊ मामाच्या बर्थडेला गाडी करून मोठी मस्त काही. काय म्हणतो शिंदखेडा हा ना?
शिंदे.
दादा पार्टी देतो का मग? देऊ ना पार्टी, तुम्ही या.
पार्टी देऊ ना मग. दादा कोण पार्टी आहे बरं का दादाच्या बर्थडेची.
माझ्या बर्थडेची माझ्याकडून 3/8/1982 ला.
हा हा होऊन गेला.
3/8 का म्हणजे होऊन गेला मागच्या महिन्यात.
परत येईल आता 2025 मध्ये. मग तर लयच लांब आहे अजून 8-9 महिने, 9-10 महिने.
उकळायच्या.
बाकी मग मावशीची तब्येत बरी आहे का? घरी आल्यावर थंडी वगैरे काय म्हणती?
पोळ्या झाला का? ए वा, आता चहा पोळी खाईन मी. मामा चहा गेल्या, चहा उकाळला. <clears throat> आमच्याकडे थंडी, तुमच्याकडे थंडी आहे का? 13 फेब्रुवारीला
दादाचा पण 13 फेब्रुवारी.
2009. आमच्याकडे थंडी आहे.
खूप खूप आहे.
थंडी.
थंडीचं अवघडच आहे. आणि ते कालच बातम्यांमध्ये पाहिलं का, नाशिक जिल्ह्यामध्ये निफाड तालुक्यामध्ये जास्तच थंडी पण. का बरं काय माहिती, दरवर्षीपेक्षा निफाड तालुक्यात जास्त थंडी या वर्षी.
हा, त्याच दिवशी माझा बर्थडे, हॅपी व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी.
हॅपी व्हॅलेंटाईन डेला. हो, 13-14ला आहे रे व्हॅलेंटाईन डे.
13 तारखेला आहे.
13लाच का?
हा, त्या दिवशीच माझा बर्थडे, व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी.
किती उकळीतो आता, बस झाला ना.
नाही नाही, जास्त उकळून द्यायच्या.
गॅस येतो, चूल नाही.
चांगला लागतो चव. 9 जण लाईव्ह आहे, एकच कमेंट करतो.
आज सकाळी सकाळी लाईव्ह चालू केली, म्हटलं दिवसभर काही वेळ भेटणार नाही, कारण आज भरपूर शेंगा फोडायचे दिवसभर. त्याच्यामुळे आज दादा नाही जाऊन दिला ग्राउंडला. हे खाली हे होतं, गॅस पण पुशील तर वरून.
माझा कप पुढं गेला. ए मम्मी, मला चहा झाकून ठेवावं लागला आता. मला झाड न्यावं लागेल. ते सांडलं. ते झाकतं मी चहा.
कशाला ठेवला तो उकळून?
नाही का, ते थोडस वेगळं काम निघालं. निघालं. बुटू आवाज नाही आला. तू तुला झालं?
पोळी का बरं अशी?
अरे थांबा बॅटरी. अरे मला माहीतच नाही ना बुटा. तू कधी कपडे धुतले नाही सर?
हा.
का बरं?
मी कालच नाही बोलले होते, परत ठेवून दिलं तुम्ही सगळ्यांनी.
अरे ना, पुढून जशी घेऊन जाते, निघत. नाही निघत. निघत नाही. आता मला तिकडे स्लीपर घालून जायचं, चप्पल सुद्धा नाही. स्लीपर घालून जावं. बुट्या. ए बुट्या. अरे मला घालून जायचं, चप्पल सुद्धा नाही, घालून जावं. माझं तिकडे जाईल ना.
मग आतापासूनच उपाशी राहतो म्हणजे पोटभर जेवण करलं. हो, चालतंय चालतंय. दाजी साहेब कुठे गेले? दाजी साहेब गेले दूध घालायला. सकाळी सकाळी दाजीची तीच ड्युटी राहते, दूध काढणे आणि पोच करणे. पाणी पण आणायचं होतं ना, पाणी संपेल होतं आज फिल्टरचं, कारण काल काय दूध घरीच होतं, काल नेलं नव्हतं, त्याच्यामुळे पाणी नाही आणलं काल. सुरेखा पाटील नमस्कार. नमस्कार सुरेखा ताई, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्ह वरती. झाला का स्वयंपाक, चहा पाणी, नाश्ता? आणि कुठून आहे सुरेखा ताई, नक्कीच सांगा. थंडी काय म्हणती मग तुमच्याकडं?
बोला, 11 जणांवरती कमेंट करा सर्वांनी पटपट. सुरेखाताई, चॅनल आहे का तुमचं? असेल तर नक्कीच सांगा. काय स्वयंपाक चालू आहे ताई? तर पोरांच्या डब्यांसाठी पोळ्या करतीये आणि दोघांसाठी बाजरीच्या भाकरी आणि सगट हरभऱ्याची भाजी बनवली. आपले हरभरे असतात ना काबुली, तर त्याची भाजी बनवली. तुमचं झाला का सविता ताई स्वयंपाक? आणि सविता ताई, तुम्ही ते व्हिडिओ टाकते ना, तर त्याला अगोदर तुमची थोडंसं बोलून क्लिप जोडा आणि मग ते व्हिडिओ टाकत जा. डायरेक्ट नाही तेच व्हिडिओ नका टाकू, तुमची क्लिप जोडा थोडीशी बोलताना आणि मग व्हिडिओ टाका ती. म्हणजे ज्या व्हिडिओमध्ये जी माहिती देईल ना, ती माहिती सांगा थोडीशी अगोदर आणि मग तो व्हिडिओ टाकत जा. कारण कसं चॅनल मोनोटाईज व्हायला ना, नंतर मग थोडा प्रॉब्लेम येऊ शकतो त्या व्हिडिओनी. मी नाही का टाकायचे जर असले ना, अगोदर थोडंसं बोलून एक क्लिप टाकीते आणि मग तो व्हिडिओ टाकीते मी.
दोन तीन शब्द आहे ना अगोदर तुमचं टाकून घ्यायचे बोलताना आणि मग टाकायचं. हे लग्नाचे याचं याचं नाही काही, पण ते दुसरे जे टाकताना तुम्ही असे डायरेक्ट वेगळे, ते तसेच नका टाकू. हे लग्नाचं चालतं बुवा, लग्नाचं कसं आपण साईडला जरी असं तरी आपण लग्नाचे व्हिडिओ काढू शकतो. पण ते दुसरे जे व्हिडिओ टाकतात तुम्ही थोडीशी तुमची क्लिप टाकत जा बोलून. बरं ठीक आहे ताई, बरेच व्हिडिओ मी हां नाही ते असेच नका टाकू. थोडंसं मी ना 2 दिवसापासून आहे ना खूप काम चालतं, त्याच्यामुळे तुम्हाला फोन करायलाच वेळ भेटला नाही मला. हो तसंच तसंच ते व्हिडिओ टाकले तरी चालतील, पण आधी तुमचं थोडासा शॉर्ट हे टाकत जा बोलून. स्वयंपाक झाला का सविता ताई? त्यांनी काय होतं माहिती का, आपलं असं वाटतंय की येस त्या व्हिडिओ मध्ये असं थोडंसं आपण जर बोलून टाकला ना आपला व्हिडिओ. आणि हा लग्नाचा मी जो पाठवला तो तसंच टाकून द्या, त्याला काही टेन्शन नाही. कारण कसं लग्नात आपण असू शकतो असं त्यांना कळतं बाई आहे साईडला कुठं तरी उभी. तो व्हिडिओ तसा टाकून दिला तरी चालेल. मी रात्री पाठवला तो आज टाकून द्या तुम्ही तो व्हिडिओ. तो पण व्हिडिओ मी दोन लग्नांचा एकत्र करून टाकलेला आहे. त्याच्यामध्ये बी ना मी असं थोडासा शॉर्ट टाकेला होता, मग तो रात्री मी परत डिलीट केला आणि डबल एडिट करून मग तुम्हाला टाकला तो मी. म्हटलं परत मी त्याच्यात दिसल्यावर नको कॉपीराईट दाखवायला असं चॅनल तुमचं आणि चॅनलवाल्याचे जर टाकले ना मग ते हे होऊन जातं. तुम्हाला त्या एका पण व्हिडिओला कॉपीराईट नाही का सविता ताई? नसेल तर चांगलीच गोष्ट आहे, पण तरी थोडीफार क्लिप तुमची राहू द्या त्याच्यामध्ये. हो, टाकला मी. हो का, बघते मी थोड्या वेळाने. आणि हे कांदे लागणीमुळे ना शेंगा खूप साचल्या हो वालाच्या खुडायच्या, तर त्याच्यामुळे ना खूप असं कामाचं हे होऊन गेलं, पूर्ण शेड्यूलच बिघडून गेलं. अजून लसूण लावायचा बाकी, आता कधी लागत काय माहिती मुहूर्त.
ताई मार्गशीर्षमध्ये चिकन खात नाही. बापरे, दाजीनी तर खाल्लं. ते म्हणते मी कुठं उपवास धरेले. दाजीला काही नाही, मार्गशीर्ष महिना नाही काही नाही. मग खाणार नाही का मनोज दादा? त्याला काय होतं, बायांनी उपवास धरले, माणसांना काय होतं? असं स्वयंपाक करताना लाईव्ह घेतली तर चालते का? हो चालते ना, मी तुम्हाला बोलले होते ना तुम्ही लाईव्ह घ्या असं स्वयंपाक करताना पण चालतं ना. लाईव्हला कुठलीच अडचण नाही, कधीही घ्या तुम्ही. आता मला दिवसभर परत वेळ नाही, त्याच्यामुळे म्हटलं आता थोड्या वेळ घेऊन टाकू. नाही का एखाद्या नाही मला कॉपीराईट नाही पडली, पण नंतर म्हणून फक्त वेळेस. हो मग तुम्हाला मी त्याच्यासाठीच बोलते का तुमची क्लिप टाका एखादी त्या व्हिडिओमध्ये, म्हणजे पुढं अडचण येणार नाही असं. आता सध्या नाही काही, पण मग मोनिटाईज व्हायला नको परत प्रॉब्लेम यायला. मनोज दादा नॉनव्हेज खाणार नाही.
एखादी मोठी पिशवी आहे का ग? अय, मोठी पिशवी आहे का एखादी?
हं. तिथं पाय कपाटामध्ये.
ती मायाबाईच्या साडीची पिशवी कुठे आहे? हं? मम्मी, माया मावशीच्या साडीची पिशवी कुठे आहे?
तिथंच कुठं तरी होती पाय कपाटामध्येच.
हो, सापडली. ते ना खोक टाकायचंय मला.
आणि पिशवी परत आण.
पिशवी आणते परत खोक ठेवून. ते ना ग मम्मी, ते मोडलं नाही पाहिजे. मी तेवढी मेहनत करून माझा टाइमपास होऊन जातो. लखाची दारुण दाजींच्या खानदानाचा गौरवशाली इतिहास. आपल्या बायकोसोबत आपले भांडणं झाले असं तुम्हाला जगाच्या बाहेर काय माहिती नसेल.